सर जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
हा सर, आजची जी तारीख दिलेली त्या त्या तारखेमध्ये आज वातावरण बदललेलं आहे सर आणि काल देखील अनेक भागात पाऊस झालेला आहे सर.
हं, हं.
नक्कीच आता इथून पुढील परिस्थिती कशी राहील या दिवाळीच्या काळात?
नक्कीच मागील 2-4 दिवसापासून सातत्यानं ज्या तारखेचा उल्लेख केलेला आहे सविस्तरपणे, त्या तारखा आता सुरू झाल्या आहेत. म्हणजे 21 पासून ते 25 पर्यंत जे काही पावसाचा अंदाज सांगितलेला आहे, आजच्या 21, उद्या 22, 23, 24 वेगवेगळ्या तारखेनुसार वेगवेगळ्या पद्धतीनं तो पाऊस बरसणार आहे. तर सगळ्यात आजची महत्त्वाची तारीख म्हणजे 21 तारीख वातावरण सक्रिय करणार आहे. 21 तारखेला सकाळपासूनच ढगांची गर्दी व्हायला सुरुवात होईल. जसं जसं दिवस दुपारपर्यंतचा वेळ येईल तोपर्यंत तसं तसं वातावरण देखील खराब होत जाणार आहे.
हो सर.
आणि आजचा पाऊस आणि उद्याचा पाऊस हा ठराविक ठिकाणी ठराविक शहरांना तो होणार आहे. याची व्याप्तीचा विषय कमी राहील, पण पाऊस मात्र मोजक्या ठिकाणी होईना तो होत राहणार आहे. जसं काल 20 तारखेला नांदेडच्या, लातूरच्या काही भागांमध्ये, माढा वगैरे परिसरामध्ये, सोलापूरच्या तो झालेला आहे. पण ॲक्च्युअल खरा जो पाऊस असेल ना तो 23, 24 आणि 25 तारखेला जबरदस्त काही ठिकाणी पेंडवलता, काही ठिकाणी बऱ्यापैकी तो होणार आहे. तर याच्यामध्ये आता खरं तर पेरण्या थांबवणं किंवा पाणी बंद करणं हा तर सल्ला आपण वारंवार देत नाही आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की जे काही फुटलेला कापूस असेल जशा पद्धतीने आणता येईल तसं आणण्याची सुरुवात करायची. आजचा पाऊस अकोल्याच्या उत्तरेकडील भागांना देखील मेघगर्जनेसह पडणार आहे. म्हणजे अकोल्याचा उत्तरेकडील भाग जो आहे, जसं की आपण बाउंड्री लगतचा भाग म्हणूया सरासरी MPच्या या भागांना अकोट वगैरे भागात देखील मुसळधार सरी लवकरच पोहोचणार आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये देखील स्थानिक वातावरणाचा पाऊस होईलच. जळगावमध्ये देखील वातावरण थोडंफार का होईना चांगल्या पद्धतीचं बिघडणार आहे. सोलापूर वगैरे भागात देखील आज काही ठिकाणी पाऊस पडेल. म्हणजे अशा प्रकारची पावसाची मजल असणार आहे.
हो सर, बरोबर. हा
आज पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा खराब वातावरण झालंय, तिथे देखील वातावरणाचा परिणाम पाहायला मिळणार आहे 21 ऑक्टोबरला. आणि विशेष तुम्हाला मी वारंवार त्याच गोष्टी सांगतोय की गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार ह्या पावसासारखं आहेत.
हो सर, नक्कीच सर. या पावसामुळे काही शेतकऱ्यांना फायदा देखील होणार आहे आणि या पावसामुळे काही शेतकऱ्यांना नुकसान देखील होणार आहे सर आता. हां, कोरडवाहू शेतकऱ्यांना याचा फायदा होईल.
सांगली, पुणे पण देखील आज बरा राहील. तुमच्या परिसरामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी बरा राहील.
हां सर, बरोबर. नक्कीच सर, पण यामध्ये काही असं अतिवृष्टीचे संकेत असू शकतात का सर म्हणजे?
कसं सर, हा मान्सूनचा पाऊस नाही आहे, त्यामुळे ह्या पावसाचं लिमिट सांगता येत नसते. पण अतिवृष्टीचं प्रमाण हे सुद्धा आहे. गुरुवारीला शुक्रवार, गुरुवार आणि सॉरी गुरुवार आणि शुक्रवार हे दोन्ही दिवस सोलापूरसारख्या, अहिल्यानगरसारख्या, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर सारख्या, बीडसारख्या अशा भागांना अतिवृष्टीसुद्धा होण्याचे अंदाज आहेत.
हा सर, नक्कीच सर. म्हणजे शेतकऱ्यांनी सतर्क राहायला हवं. सोयाबीनवाले शेतकरी असो, मक्कावाले शेतकरी असं असेल, त्यांनी आपलं जे पीक आहे ते झाकून ठेवावे.
हां सर, नक्कीच यामध्ये विजांचं देखील प्रमाण सांगितलेलं आहे सर, म्हणजे विजांच्या गडगडाटासह देखील पाऊस होऊ शकतो.
नक्कीच. विजांचा कडकडाट वगैरे गोष्टी यामध्ये आहेत आणि थोडा पाऊस बऱ्यापैकी देखील होण्याचा अंदाज आहे.
हो सर, नक्कीच सर. आणि आज देखील आपला फेसबुकवर देखील लाईव्ह असतो सर आणि यूट्यूबवर देखील लाईव्ह असतो सर. तर नक्कीच फेसबुकवर डेली लाईव्ह होत आहे, त्यावरून म्हणजे 1 लाखाहून अधिक फॉलोअर्स आहे. म्हणजे एवढ्या कमी वेळेत का झाले? कारण की हा विश्वास तुम्ही जिंकलेला आहे सर शेतकऱ्यांचा, त्यामुळे ते 1 लाख फॉलोअर्स म्हणजे काही अवघ्या दिवसातच ते पूर्ण झालेले आहे.
नक्कीच, नक्कीच.
संध्याकाळी लाईव्ह असतो फेसबुकवर, तर नक्की लाईव्ह बघावा, आपण थेट प्रश्न विचारू शकता. आणि नक्की आज संध्याकाळपर्यंत पाऊस पडूनच जाईल कुठे ना कुठे.
चालेल. नक्कीच, कुठे ना कुठे नाही. आज सांगली, अकोट अशा अकोल्यासारख्या ठिकाणी आज पाऊस होणारच आहे. पुणे सारख्या ठिकाणी देखील आहे आणि मराठवाड्यात आणि विदर्भात कुठे मोठे स्थानिक वातावरण देखील होणारच आहे. आणि आजच्यापेक्षा मोठ्या तारखा ज्या आहेत ते 23, 24, 25 आहे. त्यामुळे त्या तारखेच्या आतमध्ये म्हणजे उद्याच्या 22 तारखेला सुद्धा आपलं काही काम असेल ते करूनच घ्यावे, माझी अशी विनंती असेल. आणि जे कोणी म्हणेल पाऊस येणारच नाही, पडणारच नाही, हो ते पण होणार आहे, पण ते 30% आणि 40% भागात होणार आहे. यावेळची व्याप्ती जी आहे ती पावसाळ्यासारखी देखील राहू शकते, त्यामुळे गाफील राहू नका, हेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल.
हो सर, नक्कीच. तोडकर सरांचा ठामपणे अंदाज असतोय, एकदा दिलेली तारीख ते मागे घेत नाही आणि हे आपल्याला माहीतच आहे. नक्कीच सर, शेतकऱ्यांना माझं देखील एक विनंती आहे सर की आपले व्हिडिओ म्हणजे 50, 60, 70, 80 हजारापर्यंत जातात, म्हणजे जो सबस्क्रायबरचा जो टप्पा आहे तो सर तो खूप कमी आहे.
नक्कीच, नक्कीच.
म्हणजे कसं की 50,000 शेतकरी बघतायत आणि आपल्या त्यातून 150-200 सबस्क्रायबर येतात. तर नक्कीच मला तरी असं वाटतं सर शेतकऱ्यांची एकजूट असायला हवी, कारण की जर एवढे शेतकरी बघत असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करायला हवं, कारण की मला देखील प्रोत्साहन भेटतं सर रेकॉर्डिंग घ्यायला, पुढची रेकॉर्डिंग अंदाज देणं. तर त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी नक्कीच सबस्क्राईब करावं अशी माझी विनंती आहे सर.
चालेल, धन्यवाद.
हो सर, चालेल, धन्यवाद.